नेक्स्ट वीकमध्ये ना सॅटर्डे तिचा डान्स एक्झाम होता, actually salt free day.
माझं
Hi hello नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य आणि तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? आणि मी पण बरे आहे.
माझं आणि आज
21 days hard challenge day 19. चला सकाळी उठल्याबरोबर मी मेथी सीड्स वॉटर पिऊन घेतली, ते रात्रीच भिजून ठेवली होती. त्याच्यानंतर परत 1-2 ग्लास पाणी पिली आणि आता बघा, आता बरोबर 9:15 वाजलेलं आहे बघा. आता मी हे बघा 4 बदाम आणि ह्याच्यामध्ये एक 5 मनुके आहे आणि ह्याचं पाणी आहे, हे पिऊन घेते. 11:15 वाजले. आता गुडियाला जाऊन स्कूलवरनं आणली बघा, किती उशीर झाले, अजून नाश्ताच केली नाही काय नाही. आणि बरोबर येऊन आपण 11 वाजता पोचलो घरी. 11 वाजता जस्ट आल्यानंतर ना मला एवढं भूक लागली होती ना, मी घेऊन बसली खायला आणि गुडियाला बाई तव्वच टॉयलेटला जायचं होतं, परत तिथं 15 मिनिट गेले. आता 11:15 वाजले बघा. आणि आता मी काय करते, मला एवढं उशीर झालेला आहे ना, त्याबद्दल ना मी ना दुपारचा ना मी लंच ना स्किप करते. आणि माझं आज ब्रेकफास्टमध्ये आहे 1.5 ॲपल ना मिक्स केलेली आहे.
बनाना
ही बघा गुडिया,
हाय.
मला एवढं भूक लागलेली आहे ना, क्योंकि तुम्हाला माहीत असणार काल रात्री फक्त मी कॉफी पिली होती, त्याच्यानंतर काहीच नाही आहे.
मी पण आज कॉफी पिलेली.
ही बोललेलंच बोलते. आमच्याकडे ना एवढं मोठे ना पाऊस पडायला लागले ना, चला तुम्हाला दाखवते. झालेलं आहे. आता मी ग्रीन टी पिऊन घ्यायला लागले. आणि आरोही ना डान्स क्लासला गेलेले, ते अजून आले नाही. आणि आमच्याकडे ना दुपारी एवढं पाऊस पडले बघा, एवढं आता काळोख झालेलं आहे ना. आता वॉकिंगला जायचं की चुकतं, क्योंकि आत्ता पण बाहेर खूप काळोख पडलेलं आहे, असं वाटतं की परत पाऊस येणार काय.
गुडिया झोपलेली आहे.
आरोही कधी येते काय माहीत, क्योंकि गुडियाकडे कोणतरी पाहिजे ना गुडियाच्या जवळ. फ्रेंड्स आता ना 7:45 वाजलेलं आहे आणि आज तर मी वॉकिंगला गेले नाही, क्योंकि आरोही आत्ता आली बघा. तिचं ना नेक्स्ट वीकमध्ये ना सॅटर्डेला तिचा डान्स एक्झाम आहे, त्यासाठी तिचं ना आज 3 तास क्लास होता, ते पण ना सरप्राईज क्लास. टीचरने फक्त पहिला सांगितलं 1 तास, त्याच्यानंतर त्यांनी ना 2 तास एक्स्ट्रा ठेवले बघा. त्याबद्दल ना मग गुडिया एकटीच होती घरी आणि ती झोपली पण होती, तिला कुणावर सोडून जाऊ. आणि मी काय केली, फक्त माझं काही आज 10,000 स्टेप तरी झालं नाही, फक्त मी अर्धा तास ना घरातच वॉकिंग केली. ती पण ती आत्ता जस्ट ती पण उठलेली आहे बघा. मग परत तिला डिस्टर्ब होते म्हणून काही व्हिडिओ वगैरे हे केलीच नाही मी.
फक्त घरातच अर्धा तास मी फिरली असंच, तरी पण ते कसं घरात फिरलेलं मला अजिबात आवडत नाही. ते असं वाटतच नाही आपण वॉकिंग केलो तसं, अजिबात मला आवडत नाही. तरी पण कसं सोडले की एकदा ना खूपच पाय दुखतात, मग घरातच असं असं अर्धा तास फिरली मी. आणि चला आता मी ना जेवण करून घेते. आणि आज माझं होतं ॲक्च्युली साल्ट फ्री डे, क्योंकि मी आज ना साल्ट घालून कायच खाल्ली नाही आहे. सकाळी तरी ओट्स खाल्ली, दुपारी तरी मी लंच केलीच नाही आहे, स्किप केली. संध्याकाळी मी आता 6 वाजता ग्रीन टी घेतली. आता बघा पीनट बटर मी सँडविच करून घेतले, हे खाऊन घेते. हे बघा आत्ता झोपून उठलेले आहे बघा. चला मग मी खाऊन घेते, मग नंतर. 10:30 वाजलेले आहे, आज तरी खूपच उशीर झाला. आता ना मी ग्रीन टी करून घेतलेली आहे, ग्रीन टी पिऊन घेते. चला मग आजचं होतं माझं 21 days hard challenge end करते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटूया एक नवीन ब्लॉग. Bye bye, good night, take care.